मथुरेमध्ये इसवी सन दोन हजार एकोणवीस, शरद पौर्णिमेची रात्र. यमुनेच्या किनाऱ्यावरच्या जुन्या केशव देव मंदिरात एक गूढ घटना घडली. मध्यरात्री मंदिरात असलेल्या सर्व घंटा आपोआप वाजू लागल्या आणि हवेत बासरीचा थंडगार सूर पसरला. पुढच्या सकाळी मंदिराच्या गर्भगृहात देवळाचे पुजारी सापडले. जिवंत, पण कोमात. त्यांच्या कपाळावर पिवळ्या चंदनाचा टिळक आणि हातात घट्ट पकडलेला मोरपंख होता. मंदिराच्या भिंतीवर लाल अक्षरांनी एकच वाक्य कोरलेलं होतं, "अधर्म मथुरेत उगवला आहे. मी परतलो आहे." स्थानिक पोलिसांनी केस हाताळायला घेतली, पण पुरावे सतत गायब होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मंदिराच्या आत फक्त सावल्यांची हालचाल दिसत होती, पण कोणताही मनुष्य नाही. या प्रकरणासाठी इतिहासतज्ज्ञ आणि क्राईम इन्व्हेस्टिगेटर आरव शास्त्रीला बोलावण्यात आलं. आरव नास्तिक आणि वैज्ञानिक विचारांचा. पण जेव्हा त्याने त्या रात्री मंदिरात चौकशी केली, त्याला अंगावर काटा आणणारा अनुभव आला. मंदिराच्या कोपऱ्यात सावलीत उभा असलेला निळसर चेहरा, डोळ्यांत लालसर चमक, केसांत मोरपंख आणि हातात बासरी. "तू कोण? " आरवने विचारलं. तो सावळा पुरुष स्मित स्मित करून म्हणाला, "मी तुझ्या ग्रंथांमध्ये आहे, पण तुझ्या सत्यात नाही. मथुरेला पुन्हा धर्म मिळवायचा आहे, पण यावेळी न्याय रक्ताशिवाय होणार नाही." अचानक गर्भगृहातील मूर्तीच्या मागील भिंत हळूहळू फाटू लागली. आतून काळा धूर आणि सापाच्या फुत्कारण्याचा आवाज बाहेर येऊ लागला. त्या धुरातून एक प्रचंड नाग उभा राहिला. फणावर मोरपंखाचा आकार, डोळे जणू जळत्या निखाऱ्यासारखे. आरव भीतीने मागे सरकला. पण कृष्णासारखा दिसणारा तो पुरुष पुढे म्हणाला, "आरव, तुझ्या रक्तात मथुरेचा इतिहास आहे आणि आता तुझ्याच हातून अधर्माचा अंत व्हायला हवा." वीज चमकली. नाग फणा उघडून गरजला आणि सगळं काळोखात बुडालं.
काळोख पसरल्यानंतर आरवला भान आलं तेव्हा तो मंदिराच्या आतल्या एका अज्ञात खोलीत पडलेला होता. सभोवताली काळसर पाण्याचे थेंब थेंब टपकत ऐकू येत होते आणि भिंतीवर प्राचीन संस्कृत मंत्र कोरलेले होते. काहींवर रक्तासारखा रंग, काहींवर राख. त्याच्या समोर तोच सावळा पुरुष उभा होता. पण आता त्याचा चेहरा अधिक भयंकर दिसत होता. डोळे पूर्णपणे लाल, बासरीऐवजी हातात गदा आणि भोवती काळ्या धुराच्या सावल्या. "आरव," तो मंद आवाजात म्हणाला, "तुला वाटतं तू फक्त इतिहास जाणणारा माणूस आहेस. पण तुझ्या रक्तात माझी कथा जिवंत आहे. तू वृष्णी वंशाचा शेवटचा वारस आहेस." आरवने धडपडत विचारलं, हे, हे सर्व खोटे आहे." तो पुरुष हसला. "मथुरेत अधर्माचा अंधार वाढलाय. तुझे पूर्वज युद्धभूमीवर माझ्या बाजूने लढले. पण आता तुझा निर्णय ठरवेल की हे शहर वाचेल की नाही." तेवढ्यात खोलीच्या कोपऱ्यातील सावल्यांमधून शेकडो लाल डोळे दिसू लागले. ते होते अधर्माच्या आत्मा. भुकेले, रडणारे, पण प्रत्येक जण बासरीच्या सुरात जखडलेला. अचानक एक आत्मा आरवकडे झेपावला. त्याचा थंड स्पर्श हाडांत भिनला. "हे आहेत ते लोक, ज्यांनी धर्माच्या विरुद्ध पाऊल टाकलं. त्यांच्या आत्म्यांना मी मुक्त करणार नाही, जोपर्यंत त्यांच्या रक्ताचा हिशोब होत नाही." कृष्णासारखा दिसणारा तो पुरुष म्हणाला. वीज कोसळली. भिंतीतील फट अजून मोठी झाली आणि तिथून पुन्हा तो प्रचंड नाग बाहेर आला. नागाचा फणा आरवच्या चेहऱ्याजवळ येऊन थांबला आणि नागाच्या डोळ्यांत त्याने स्वतःला पाहिलं. पण कृष्णाच्या पिवळ्या वस्त्रात, गदेसह. "तुझं भाग्य ठरलं आहे आरव. आता तू फक्त साक्षीदार नाहीस, तू माझ्या धर्मयुद्धाचा सेनापती आहेस," तो म्हणाला. तो म्हणालाच होता, आरव ओरडून मागे हटला आणि अचानक सर्व अंधार गडद झाला. तो पुन्हा मंदिराच्या बाहेर यमुनेच्या किनाऱ्यावर उभा होता. लोक घाबरून त्याच्याकडे पाहत होते. त्याच्या हातात गदा आणि मोरपंख घट्ट पकडलेला होता. तर मित्रांनो, तुम्हाला या कथेतील पुढील भाग ऐकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला ही कथा कशी वाटली ते. लवकरच भेटूया कथेतील पुढील भागसाठी. धन्यवाद.